सामान्य जनतेचा हक्काचा आवाज की एक माजी संजय अधिकारी आणि एक वकील सुशिक्षित माणसं आहेत माजी संजय अधिकाऱ्यांना मी एक प्रश्न विचारला स्टेजवर की हे सिक्युरिटायझेशन लिक्विडेशन राज्य सहकारी बँकेने आमचं नेटवर्क आमची डिफॉल्टमध्ये असलेली आमची कर्ज थे थे तरु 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 थो। थो राज्य सहकारी बँकेचे चेअरमन जेव्हा पूर्ण तर मला आठवत नाही सर्व सर्व आधी दादा होते मी मंत्रिमंडळात होतो विलासराव पाटील आपले मंत्री होते जिल्हा बँकेच्या माझ्याबरोबर काम करत होते मी त्यांच्याबरोबर काम करत होतो त्यांना घेऊन आम्ही गेलो राज्य बँकेत आधी दादानी क्लिअर कट मला सांगितलं की तुमच्याला आम्हाला कर्ज पुरवठा करता येत नाही आणि बँकेची परिस्थिती तशी राहिलेली नाही बँकेवर त्रास होण्याची शक्यता आहे त्याचं कारण असं आहे की कर्जच आपलं डिफॉल्टमध्ये होतो डिफॉल्ट म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल असं मला वाटतं ते थकीत कर्ज होतो त्यामुळे निगेटिव्ह नेटवर्क दिलं होतं जर थकीत नेटवर्क असेल तर स्टेट गॅरंटी शासकीय आम्ही घेऊन बँक कर्ज देऊ शकतो अनियमित विलासराव देशमुखांचं नाव घ्यायचं मला काही कारण नाही आहे पण विलासरावनी साखर संघाच्या बैठकीत मी असताना पतंगराव सहकार खात्यात होते मंत्री त्यांच्यासमोर मला सांगितलं की तुम्ही हे विकून टाका व्याज वाहते वाचेल आणि व्याज वाचून तुम्ही नव त्या कारखान्यात नवीन कोणाच्या तरी ताकद द्या मी त्यांना खाजगी जाऊन सांगितलं की मी हे करू शकत नाही आपल्याला द्यायचा येत नसेल तर देऊ नका कर्ज मी काही त्यांच्या परत पाया पडायला गेलो नाही स्टेट माहिती गॅरंटी माहिती नाही तेव्हा जे कोण आज तक्रार करतायत नाव घ्यायची ना ते काँग्रेस होते ना या सगळ्या लोकांनी या दोघांनी आम्ही किती चुकीचं करतोय याची जी खटोब ते करतात संध्या अधिकारी संध्या अधिकारी संध्या अधिकाऱ्यांनी कधी या बँक कारखान्यासंबंधी या तालुक्यासंबंधी चांगलं काहीतरी केलंय स्वतःच्या पदाच आणि वकिलांसुद्धा काय मला बोलायचंच कारण माझं स्पष्ट म्हणणं आहे की आमच्या कुटुंबाचा वैयक्तिक प्रेम करणारी माणसं जेवढी आहेत तशी वैयक्तिक तिरस्कार करणारी माणसांचं हे कुटुंब आहे त्यांचे वडील त्यात नसतील हे सद्ग्रस्त का कोणाला तिरस्कार करतात इतके दिवस सिंधुराव नाईक नंबरकारांचा तिरस्कार आता ती निंबर सोडले की त्यांचे पाय चालते आणि आमच्याकडे आमचा तिरस्कार करायला लागला तुम्हाला एवढी जर हाऊस आहे वकील साहेब नवीन कारखाना काढा ना तुम्ही कुठे काढायचा आहे तसं चालवा खरा मुद्दा तुम्हाला कोणालाच माहित नाही की हा करार केला नसता म्हणजे पहिला आणि दुसरा कारखान्याचं काय झालं असत म्हणजे लिलावात निघाला म्हणजे हे जे काय कर्जाचे आकडे आहेत ते जो कोण घेणार असेल तो निम्म्यावरच घेणार नाही मग कामगारांचं सभासदांची देणी कोणी दिली असते हा साधा विषय आहे की आता मला नाव घ्यायची नाही इच्छा पण इतर त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातच कारखाने दुसऱ्याचे घेतले काय काय झालंय बघा त्यांच्या एक लक्षात येत नाही की आम्ही ना कर्ज फेडतो आज मी किशनवीर आणि खंडाळा कारखान्याचं जे चाललंय त्याच्यात त्यांनी पहिलं कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज घेतलं आणि त्याला शासकीय आम्ही दिलं आपल्याला कुठे नवीन कर्ज आहे का वाळत आहे हे कर्ज काढून आपण हे कर्ज फेडलेलं नाही आपण भाड्यातनं कर्ज फेडत आणलेलं आहे मग तुम्ही दुसरं म्हणाल की दुसरा करार का केला दुसरा करार कारण आपल्याला जर जोपर्यंत हे सगळं होत पण खरं सांगायचं तर चौदा वर्ष नावाची जी योजना होती हप्त्याची ही सात आठ वर्ष जी होती शरद पवारांनी स्पेशल केस करून आपल्याला चौदा वर्ष घडून दिली म्हणून हे हप्ते कमी बसायला लागले जे काही खर्च होतं त्याचा हप्ता चौदा वर्षात विभागला गेला म्हणून हे सगळं घडू शकतं आता या सगळ्या गोष्टीमध्ये यांच्यापैकी कोण कुठं पुढे होतं एवढं सांगावं आणि तिसरा मला मी नंतर बोलणार होतो की हनुमंतरावच्या काळात काय होतं आणि काय नाही याला काय माहिती आहे आज त्या काळातल्या संचालकांच्यापैकी माझ्या समजुतीने फक्त आबा जिवंत आबा जेव्हा चेअरमन झाले मानसिंगराव काही कधी मायकडे आले नव्हते मानसिंगराव माझ्याकडे त्यांनी चेअरमन असताना कधी आले नव्हते त्यामुळे मी काही त्यांच्याविषयी बोलू शकत नाही त्यांनी जे सांगितलं की मी व्यवस्था केली की के यांना कर्ज मिळू नको विष्णू अण्णा तिथं चेअरमन होते आबा म्हणले की रामराजे विष्णू अण्णाने बोलले श्रीराम कारखाना चालू करायचा आहे सगळी भांडणं त्यांना विसरून मला जर राजकारण करायचं असतं तर आबांच्या बरोबर हे हनुमंतरावच्या भावाबरोबर महादेव आबांच्या बरोबर मी विष्णू अण्णाला सांगितलं जाऊन की आम्ही ऊस तिथंच टाकणार आहोत अजून काय यांच्यासाठी बोलतात काय करतात काय स्वतः करायचं ते सगळं शून्यात करायचं स्वतः काही करायचं नाही फाल मार्केट ते आंघोळ गाया उघड्यावर करत होता त्याला लाद वाटायला पाहिजे की आपण वकील मार्केट कमिटीचे हे वाढवू नका त्याचं ते वाढवू नका हा धंदेवाईक विरोध करणारा माणूस ज्याला आहे त्याला फक्त प्रसिद्धी याच्या बाजूला त्याला पॉझिटिव्ह काम जमत नाही त्यामुळे मी खरं सांगायचं तर मला सांगण्यात आलं होतं की त्यांच्याविषयी बोलू नका खरं असे जर कोण बोलायला लागले तर त्यांना तोंडाला तोंड दिल्याशिवाय हे जमणार नाही आहे त्यामुळे त्यांना म्हणावं जसं आमचे चेअरमन म्हणत आहेत की सी एकडनं तुम्ही तुमच्याला काय जे मुद्दे आहेत हे तुमच्या सी एकडनं तपासून घ्या त्यांना घेऊन या त्यांच्याबरोबर आम्ही कधी बसू आम्ही कोणीच क्लेम करत नाही मानत नाही की आम्हाला सगळं कळतं तर ते जे बोलतात ते सगळं कश्नं आकडे काढतात जाजूचे आता ताळेबंदात बाळासाहेबांनी जे सांगितलं येणं देणं काय नसतं ग तालिबान माझे प्रॉफिटल असं आज सरळ आहे की अरुण भाई काय ते देणी येणी येणी आणि एकवल होतं खाली अरे हे सगळं व्यवस्थित हे काय चाललंय ते मी आत बोलून टाकतो तुम्ही म्हणाल की हे का आहेत त्यांना हे माहिती आहे की बागायतदार हा सुखावलेला आहे बागायतदाराला या आकडेवारीची काही घेणं देणं नाही त्यांचं म्हणणं असं आहे बागतधारांचं आम्हाला एफ आर पी आणि एफ आर पीच्या नंतर पैसे मिळतात का नाही आहे का कोणाची काय तक्रार मागितलं झालं दिवाळीला मागत बसले एवढाच विषय आणि हे त्यांना माहिती असल्यामुळे असं बाळासाहेब म्हणले की काही कारखाने आपल्या चालू घेतले आणि बाहेरच्या काट्यावरच विश्वास नाही आहे लोकांचा आपल्या कारखान्यात विश्वास आहे ह्या दोन गोष्टीमुळे ऊस आपल्याला कधी कमी पडत नाही आज हा दहा हजारावर गेला साखरवाडी पुढच्या वेळेस वीस हजारावर जाईल तीस हजार टन जर आपण गाळाला लागलो ला आपल्या कंट्रोलमध्ये तर आपल्या चारपैकी चार, चार कारखान्यापैकी कुठला कारखाना बंद पडेल एवढं मला सांगा नाव घ्यायचं बंद पडू नये त्यासाठी हा बंद पडावा म्हणून हा वकील आणि हा आहे झाडी घरी पुढाकार घेत आहेत आणि त्यात आमचे काही शाणे आहेत त्याच्यात की ज्यांचं ऊस आपल्याकडे येतच नाही कधी तो जातो आहे अजिंक्यता ते आता ओळखा का कोण काढत <laughs> पहिल्यांदा आमच्या स्वामीला खाजगी विचार सगळं सांगेल <laughs> मलाही नाव घ्यायचं नाही काय काही त्यांचा माझा काही संबंध राहिले नाही त्यामुळे चांगलेही बोलायचं नाही आणि वाईटही बोलायचं नाही हे दोघं हस्तक मस्त माझी खासदाराचं काम करून हा कारखाना बंद पडायचा उद्योग हा त्यांचा चाललेला आहे खुशाल तुम्हाला शुभेच्छा आहेत माझ्या सुप्रीम कोर्टापर्यंत जा साधी गोष्ट आहे की एवढा एक कारखाना श्रीराम सहकारी साखर सरकारच्या बाजूने कोण वकील दिला माहितीये साखरे म्हणजे आता हा कोणी दिला एवढा कारखा एवढा कारखाना आजी दादाच्या जा कारखान्याचे रेट पिटेशन झाले होते तुम्हाला आठवत असतो बाबा नारेगाव काय तेच तर त्यांचं आपला ए पी पी हे जे सगळं चाललेलं आहे ते त्यांना दोनच गोष्टीसाठी करायचं आहे की कारखाना जर आधी आला नारायण राणे जिंकला तर नगरपालिका आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेला हे आपल्याला त्याचा त्रास होईल सत्तावीस झिरोजी भाषण करता येईल सत्तावीस झिरो त्यांचं होईल आणि त्यांना माहिती आहे की आपण कुठे जेवढं हे कसं झालं आमदारकीचं त्या विषयावर मी बोलणार नाही आपण पुढे निघून गेलेलो आपण पुढचा विचार करणं निघून गेले माझा प्रश्न तुम्हाला पत्रकारांना एकच आहे की तुम्ही आम्हाला जे सगळं विचारता आणि ते जे बोलताय <coughs> तुम्हाला ऐकून घेत तुमच्यापैकी किती जणांना ऑडिट कळतो आता तरी खरं वाळलं हे ताळेबंद काय आहे तुम्हाला कळतं का मला तर कळत नाही मी सी एला विचारतो मला पाहिलेले मुद्दे घेतो आणि मी बोलते मी फक्त बँकेत जातो बँक डिफॉल्टमध्ये का एवढं बघतो कर्ज किती कमी झालं आहे ते बघतो कारखान्यावर कर्ज वाढणार कसं नाही हे ते बघतो याच्या पलीकडं श्रीराम साखरे साखर कारखान्याच्या आणि श्रीदत्त साखरे साखर कारखान्याच्या दैनंदिन कारभारात माझा हस्तक्षेप नसतो हे त्यांचं संजय चाललेलं हे जर त्यांना पॉझिटिव्हली बघायचं असेल म्हणून मी त्यांना म्हणलं मला काय त्यांच्यावर प्रेशर करायचं नव्हतं मी त्यांना म्हणलं हे सभा विनंती करते आहे तुम्हाला असे शब्द येते की तुम्ही रेट पिटिशन मागे घ्या आणि कारखान्याचे इलेक्शन लावा राजकारण आणतं आहे कोण आम्हाला जेवढे प्रश्न विचारले हे वकील हो किंवा बाकीच्या सगळ्याच कारखान्यांना विचारलं नाही हे प्रश्न किती भाव दिला किती कृषी झालं किती कर्ज आहे किती फालान आहे ते क कर चौकशी करू नका तुम्ही खात का काय शेवटी ऊस जातो हा तर सार्वजनिक ऊस जातोय तालुक्यातलाच ऊस जातोय त्यांना तर भाव मिळाले नाही त्यांची भाव तो आमदार म्हणून मी घ्यायची का नाही घ्यायची आज श्रीदत्त कारखान्याचं आहे मी तुम्हाला सांगतो माझी काढण्याची त्याच्यात भानगडीत पडेल तुम्ही माझ्या परस्पर जा साखरवाडीच्या परिसरातले कामगार आणि सगळे माझ्याकडे येऊन खंडाळ्यात सांगितलं पाया पड हे तुम्ही पडा मी प्रल्हाद पाटलांच्याकडे गेलो प्रल्हाद पाटलांना सांगितलं की पाटील एक धुणं आहे हे आपल्या सगळ्यांच्या ताकदीच्या बाहेर आहे तरी आपण प्रयत्न करू शरद पवारांच्याकडे गेलो प्रल्हाद पाटलांनी फक्त काय केलं फोटो काढला शरद पवार मी त्याचा की सहा महिन्या लोकांना आणि लोकांनी सांगितलं झालं सुटलं त्यांचंही तेच चाललं तो जो काही कर्जाचा बोजा होता श्री भक्तवर हे नवीन कर्ज द्या आणि जुनं फेडा नवं जुनं करायचे धंदे धंदा होत नाही हे बोलणार नाही तुम्हाला जास्त परंतु एक पोत चार व्यापाऱ्यांना बिकरू शकणारा माणूस हा फक्त प्रल्हाद पाटील असेल सांगा एक पोत कशाला तुम्ही की मारवाडी मारवाड फेटेल विचारा की मदत झाला तुम्ही लोक गप बसताय की तुम्ही त्यांना बोलत नाही आणि आम्हाला सगळे विचारतात म्हणजे जो बाहेर काढतोय त्यांनी महालोजी बँक मी आमच्यासाठी आणली होती या कारखान्यात तुम्हाला काय सांगा अजून त्यांनी धड कुठली बँक काढलेली नाही आता हे जे आहेत ना मागे अधिकारी त्यांची पिंपर आमची शंभर एकडे जमीन आहे तर स्वतः दिनावर किती जाऊन बघा बाकी सगळे ठराणं फलाणं घालाणं आणि ते चोवीस तास पाणी ढाकतोय ते कॅनॉलच्या खालीच पाईप घातलं इतकी चोर माणसं वकिलांच्या विषयी मी काय बोलणार आहे आता त्यांनी ॲडव्होकेट लावूच नाही त्यांनी बॅरिस्टर लावा बाबा <laughs> एवढीच म्हणून हे बाबा हे तुमचं इतकं विकृत डोकं कधी मी आयुष्यच बघितलेलं त्यांच्या वडिलांना डॉक्टर वळटेंनी नाव सांगायचं आणि आम्ही दूध सांगावं कुठं चेअरमन बसले होते की दूध सांगायचं <laughs> निकम साहेब <वादुने> अजूनही चेअरमन <laughs> बाऊल तिथं असं आम्ही राजकारण करतो काय याच्यात येत्याना काय अर्थकारण दिसतो एका वडिलांकडनं पैसे घेतले उमेदवार मिळवण्यासाठी कोणी पैसे घेतले ते तुम्हाला नाही अजून दोन महिन्यांनी सांगते <laughs> दोन महिने राहिलेत वाट बाका आणि मला काय घालवायचं का राहिलेलं नाही माझं गेली तीन वर्ष राजकारण हे कसे जे था था की जे मीर रचलेलं आहे कोणाला ते मान्य असेल नसेल पाणी औद्योगिक वसाहती चांगलं शिक्षण या तीन गोष्टी अशा नेतृत्वाच्या हातात जाव्यात की पुढं जर त्यांनी नेलं नाही तर कमीत कमी वाटोळं तरी करून ही जी मंडळी आहे हे ही आयत्या पिळावर रेगोट्या मारणारी ही मंडळी आहे त्याच्यापैकी कोणी कधी कारखान्यासाठी केलं मला कधी या संख्या अधिकाऱ्यांनी फोन केल्याचं आठवत नाही विश्राम कारखान्याला आपण हे करून आपण ते करू इलेक्शन आले की सुरू पैसे वाटप सुरू अमुक सुरू तर सुरू तरी आम्ही तेच सहन करतो ही जी मंडळी जमलेली आहेत त्याच्यातली निम्न जास्त तालुक्याच्या भल्यासाठी आलेली नाहीत हे आमचं वाटळ कसं होईल त्याच्यासाठी आले माझं शेवटचं आव्हान त्या दोघांना आहे की आम्ही काय करतो ते करून द्या तुम्हाला कोर्टात करायचं ते कोर्टात करा करार तोडून तुम्हाला जर चालवायचं असेल तर तुम्ही कसा चालवणार तेवढं आम्हाला सांग बाकी काय बोलत <coughs> नाही करार तोडून ज्या अडचणी आम्हाला आल्या निगेटिव्ह नेटवर्क असताना नक्त बुल बाधा असताना तुम्ही कर्ज कुठून आणणार आहात त्यावर त्यांची हो उत्तर आहे अजित दादा दिल अजय दादा दिल मला नाही म्हणलं तर तुम्हाला कसं देईल त्या अजय दादा नाव अजित दादाचं मग त्यापेक्षा आजी दादालाच कारखाना देऊन टाका आमचं कुठं काय म्हणणं आम्हाला फक्त कामगार व्यवस्थित ठेवा तुम्ही आजी दादाच्या जर का माणसाची नावं घेतात तुम्ही काय करणारच सांगा ना ज्याला स्वतःच्या कारखान्यावर नऊशे कोटीचं कर्ज लपवून आहे त्याच्या आता त्यांनी आता श्रीराम कारखान्यात बोर्ड घालाव आम्हाला येतो पण आम्ही काय बोलणार नाही त्यांनी त्यांचा धंदा केलाय तुम्हाला मी आज सांगू का गौप्रस्फोटन स्फोटन फलान हे तुमचा व्यवसाय तुम्ही काही लिहा परंतु जे प्रल्हाद पडला झालं तेच काही झालं अजून एका कारखान्याला ओढाय शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो बोला काय बोलायचं एखादी तरी उत्तर द्या की आम्हाला ताळेबंद कळतो का नाही कळत आपल्या <laughs> भागातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा